नमस्कार, SCN news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. हर घर तिरंगा या उपक्रमांतर्गत पिंपळनेर येथे नुकतेच कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. पिंपळनेर शहरातून रॅलीची सुरुवात करण्यात आली. ह्या उपक्रमाच्या निमित्ताने पिंपळनेर शहरामध्ये 13 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट ह्या काळामध्ये वेगवेगळ्या उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. या संदर्भातले सविस्तर वृत्त असे. हर घर तिरंगा या कार्यक्रमांतर्गत स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने क्रांतीवीरांना अभिवादन तसेच राष्ट्रभक्तीची प्रेरणा समाजामध्ये निर्माण करण्यासाठी पिंपळनेर येथील भाजपा मंडल व ग्रामीण मंडलच्या वतीने तिरंगा यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. पिंपळनेर शहरामध्ये ह्या यात्रेचे आयोजन करण्यात आले. 13 ते 15 ऑगस्टपर्यंत प्रत्येक भारतीय नागरिकाने आपल्या घरावर तिरंगा ध्वज अभिमानाने लावण्याचे आवाहन पिंपळनेर मंडल अध्यक्ष प्रमोद गांगुर्डे यांनी यावेळी उपस्थित नागरिकांना केले. भारतीय जनता पक्ष युवा मोर्चा, महिला मोर्चाचे सर्व शहर व ग्रामीण मंडलमधील जिल्हा उपाध्यक्ष तसेच पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी जिल्हा उपाध्यक्ष प्रदीप कोठावदे, पिंपळनेर मंडल अध्यक्ष प्रमोद गांगुर्डे, माजी सरपंच योगेश नेरकर, माजी उपसरपंच विजय गांगुर्डे, डॉक्टर विजय कोठावदे, माजी सभापती संजय ठाकरे, विकी कोकणी, तालुका सरचिटणीस रामकृष्ण एखंडे, धनंजय घरटे, महिला मोर्चाच्या सुवर्णा आजगे, ग्रामपंचायत सदस्य देवेंद्र गांगुर्डे, शहर उपाध्यक्ष नितीन कोतकर, प्रतीक कोतकर, OBC जिल्हा उपाध्यक्ष सुभाष नेरकर, देवेंद्र कोठावदे, दिलीप घरटे, JT Nagarkar, DD Mahale यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. रॅलीची सुरुवात नगर परिषद पिंपळनेरपासून करण्यात येऊन शहरातील प्रमुख मार्गावरून मार्गक्रमण करत गांधी चौक, ब्राह्मण गल्ली या ठिकाणी रॅलीचा समारोप झाला. यावेळी उपस्थितांना प्रमोद गांगुर्डे व रामकृष्ण एखंडे यांनी मार्गदर्शन केले. पिंपळनेरवरून SCN प्रतिनिधी सुभाष जगताप. धन्यवाद. या बातमीचे प्रायोजक आहेत गंगापूर नाशिक येथील शिवसुमन आनंद आश्रम. ज्येष्ठ नागरिकांना राहण्यासाठी सुंदर व्यवस्था. गंगापूर मुक्त विद्यापीठ, नाशिक.
आपल्या घरावरचा जो काही तिरंगा असेल तो त्या ठिकाणी आपण जो काही प्रोटोकॉल असेल त्याप्रमाणे व्यवस्थितपणे उतरून तो आपण घरामध्ये सन्मानाने त्या ठिकाणी ठेवायचा अशी सर्वांना जाहीरपणे या ठिकाणी आवाहन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. धन्यवाद.